पेरू दाखवतो ह्यांना पेरू. बघा आमचं पेरू. सरदार, लखनवी सरदार कसा आहे. त्याला उन्हाळ्याचं पाणी घातलंय त्यामुळे आलाय असा. फळधारणा खूप जास्त झाली ह्या वर्षी, कारण कटिंग केली त्याची, त्यामुळं. रानात झाडं असलीच पाहिजेत, पाच पाच तरी प्रत्येक प्रकारचे असले पाहिजेत. आता आम्हाला काली पत्ती चिक्कू आणायचा आहे, चिक्कू आजच आणा वाटते जाऊन कळसला वैष्णवी नर्सरी, तिथून आणाव. काय एकशे वीस एकशे तीस रुपयाला झाड आहे, यायचं घेऊन. बेस्ट क्वालिटी, दोन वर्षात फळ. मी रिकमेंड करेल की वैष्णवी नर्सरीतून तुम्ही झाडं आणा. आपले व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरून जाते बरं का मित्रांनो. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आपले व्हिडिओ बघत चला, चांगले असतात.